परंतु जाताना आमच्या ऑडी गाडीचं सारथ्य एकनाथराव शिंदे यांनी केलेलं होतं बाजूला देवेंद्रजी बसले होते माग मी बघत होतो बरोबर चाललंय -बर का नाही ते माझ्या गोडीला अनिल गायकवाड आणि मनीष आताही होत्या त्यांना सांगता येत नव्हतं पण हळूच माझ्या कानात सांगायचे दादा असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे आणि जाताना गाडी व्यवस्थित गेली तिथं थांबली जाताना थोडस सुरुवात होती त्याच्यामुळं कुठेही काही धोका न पत्करता त्याचं सारथ सारथ्य आमच्या एकनाथरावजींनी आम केलं येताना ज्यांना मुख्यमंत्री पदाचा पहिला अनुभव आहे हो आता दुसऱ्यांदा झाले ते गाडीवर बसले म्हणलं आता हे बाबा गाडीवर बसल्यावर ह्यांना ही गाडी चालणार नाही आपण एल सी घेऊया एल सी नेमकी आमच्या निरंजन डावकरीची होतीच तो माझ्या पूर्वाश्रमीचा राष्ट्रवादीचा असल्यामुळे सोपंच सो गेलं त्याला सांगितलं चल रे गाडी दे त्यानं लगेच गाडी दिली त्याच्यात हे महाराज बसले गाडीवर की गाडी शंभरचा स्पीड घेतला की नंतर पार एकशे वीसच घेतला मी अनिल गायकवाडांना म्हणलं शंभरचा आहे का एकशे वीस ते म्हणले टनेल येईपर्यंत एकशे वीस आहे टनेल सुरू झाला की शंभर मी बघत होतो टनेल सुरू झाल्यावर एकशे वीस ठेवतायत की शंभर पण बरोबर त्यांनी शंभरवर आणलं का तर टनेलमध्ये लिहिलेलं होतं ती जावा असं सगळ्या नियमाचं पालन करत अतिशय सुरक्षित आम्ही सगळे इथं पोहोचलेलो आहे